बोला गुरुदेव दत्त. सोशल मीडिया मंडळी, दर गुरुवारचं मी देवाला जात असतो. तर आज म्हणलं तुम्हालाही घेऊन जावं. अशा प्रकारे आपण गाडी काढली. तर आपल्या दुकानापासून काही अंतरावरच गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. तर आपला मायणी रस्त्याला आपण गाडी घेऊन चाललो आणि तिथून फार थोडंच अंतरावरती एक राईट साईडला वळलं, साळसिंगला रस्ता फुटतो. तिकडून सरळ वाईस गेलं तर तिथून अजून एक कच्चा रस्ता राईट साईडला फुटतो. तिथून थोडंफार आत गेलं तर निसर्गाच्या सानिध्यात एकदम शांत वातावरणात इथं गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. फार लई जुनं पण नाही आणि लई नवीन पण नाही, पण फार भारी वाटते तिथं. झाडं आहेत, चिमण्यांचा किलबिलाट चालू असतो. एकदम शांत वातावरण आहे. तिथे गेलं फार मला भारी वाटतं. दर गुरुवारचं मी जात असतो. तर अशा प्रकारे छोटीशी मूर्ती आहे आणि ह्या आजूबाजूचा परिसर बघू शकता. इथे एक झाडाखाली स्वामी समर्थांची मूर्ती ठेवलेली आहे, श्री स्वामी समर्थ. आणि आजूबाजूला थोडा तुम्ही लोकेशन पाहताय, एका झाडाखाली इथं शंकर महादेवांची पिंड आहे, ओम नमः शिवाय. तर अशा प्रकारे आपण तिथे दर्शन वगैरे घेऊन पाहून बाहेर निघालोय आणि बघू शकता कसं वातावरण आहे, एकदम झाडं वगैरे आहेत. तर पहा कसं आहे, एकदम शांत. तिथं असतात पुजारी लोक राहत असतात. तर बरं वाटतं मंदिराला देवाला जाऊन आल्यानंतर. तिथून आपण माघारी निघालोय, आलेल्या रस्त्यानं जर माघारी चाललोय तर बघू शकता विटा मायणी हायवे. माघारी आपण विट्याकडे गाडी वळवली हायवेला त्या लागल्यानंतर. अशा प्रकारे आपली गाडी चालली आहे. बघू शकता हा निवरील रस्ता वळतो आणि जस्ट शेजारीच आपलं दुकान आहे. पाहू शकता हायवे टच आहे. आपली गाडी आपण आलो इथं माघारी. काही कस्टमर वगैरे अजून आलं नाही, सकाळी येऊन गेलेलं आहे. आल्यानंतर मी एकदा दुकानाचं, देवाचं, सूर्यनारायणाचं दर्शन घेतो आणि आपल्या कामाला.